येतं बघ. ए, आणि ते 3 वेळचं अन्न तुझ्या ताटामध्ये रोज यावं म्हणून सकाळी 7 वाजता तुझा बाप घर सोडतो, रात्रीच्या 10 वाजता तुझा बाप घरी येतो. पोरी, सकाळी 7 वाजता तुझा बाप घर सोडतो आणि रात्रीच्या 10 वाजता तुझा बाप घरी येतो. बघ पोरी, आज त्या पोराची आहे, आज त्या बापाची वाट बघायची बघ घरी. 6 वाजलेत, बाप अजून दिसेना. 7 वाजलेत रात्रीचे, बाप अजून दिसेना. रात्रीचे 8 वाजले, अजून बाप दिसेना. रात्रीच्या 9 वाजता बाप घरी दिसला. पोरीनो, ए पोरीनो, काय करायचं मी तुम्हाला सांगतो बघ पोरीनो, इकडे बघ. ए, ज्या क्षणाला घरामध्ये बाप दिसल, ए ज्या क्षणाला घरामध्ये बाप दिसल, एकच काम करायचं पोरी, सगळी जळमट तोडून टाकायची. कशाचाही विचार करायचा नाही पोरी, कशाचाही विचार करायचा नाही. ए ए पळत पळत जायचं बघ पोरी, पळत पळत जायचं, पळत पळत जायचं, पळत पळत जायचं आणि आपल्या बापाला अगोदर कडकडून मिठी मारायची पोरी. हे पोरा, आपल्या बापाला अगोदर कडकडून मिठी मारायची, एवढ्या घट्ट मिठी मारायची, एवढ्या घट्ट मिठी मारायची, एवढ्या घट्ट मिठी मारायची. बापाच्या डोळ्यामध्ये टच करून पाणी आलं पाहिजे पोरीनो. हे बापाच्या डोळ्यामध्ये टच करून पाणी आलं पाहिजे. ते पाणी तुझ्या गालावर पडत, ते पाणी तुझ्या गालावर पडत. तुझ्या बापाने तुला विचारलं पाहिजे, पोरी काय झालं ग पोरी, पोरी काय झालं ग, हे पोरी काय झालं, हे हे असा हंबरडा कधीच तू फोडला नव्हतास, काय झालं पोरी, तुला शाळेत काही कोण बोललं का, तुला आई काय बोलली का, तुला बाई काय बोलल्या का, तुला काय झालं ग पोरी, सांग ना ग पोरी, सांग ना ग. त्यावेळेला बापाच्या डोळ्यातलं पाणी पुसत बापाला म्हणायचं, पप्पा काही नाही झालं, पप्पा, पप्पा काही नाही झालं. जेव्हा 1.5 वर्षाची होते ना मी पप्पा, पप्पा जेव्हा 1.5 वर्षाची होते ना मी पप्पा, तेव्हा पप्पा रोज तुम्हाला मिठी मारत होती पप्पा, पप्पा तेव्हा रोज तुम्हाला मिठी मारत होती, कारण तेव्हा मला माझा बाप कळत होता पप्पा, पप्पा तेव्हा मला माझा बाप कळत होता पप्पा, पप्पा आई मला रागवली तर मी अंगणामध्ये येऊन उभी राहत होती पप्पा, पप्पा आई मला रागवली तर मी अंगणामध्ये येऊन उभी राहत होती पप्पा, पप्पा आई मला रागवली तर अंगणामध्ये येऊन उभी राहत होती. जसं तुम्ही माझ्या समोर येत होता, आईची तक्रार मी तुमच्याकडे करत होती, पप्पा पप्पा आईनं मला मारलं पप्पा, पप्पा पप्पा आईनं मला मारलं. तुम्ही मला उचलून घेत होता, तुम्ही मला उचलून घेत होता, माझ्या डोळ्यातलं पाणी तुम्ही पुसत होता, तुम्ही मला उचलून घेत होता, माझ्या डोळ्यातलं पाणी तुम्ही पुसत होता आणि तुम्ही मला म्हणत होता, तुम्ही मला म्हणत होता, चल आपण दोघं मिळून तुझ्या आईला मारूया, चल चल आपण दोघं मिळून तुझ्या आईला मारूया, चल चल चल. पप्पा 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 अंगणामध्ये तुम्ही माझ्यासाठी घोडा होत होता, तुमच्या पाठीवर बसून माझा घोडा माझा घोडा माझा घोडा म्हणून मी तुम्हाला फिरवत होती पप्पा, पप्पा मी तुमच्या पाठीवर पोत पोत म्हणून बसत होती पप्पा, रात्रभर मी तुमच्या छातीवर झोपत होती पप्पा, कारण पप्पा मी 1.5 वर्षाची होती तेव्हा मला माझा बाप कळत होता. आता मी मोठी झाली पप्पा, पप्पा आता मी मोठी झाली पप्पा, आता मी शाळेला जाते पप्पा, आता मी शाळेला जाते पप्पा, तुम्ही आता मला बंधनामध्ये ठेवता पप्पा, तुम्ही आता मला बंधनामध्ये ठेवता, इकडे का गेलीस तिकडे का गेलीस, हे का केलंस ते का केलंस पप्पा, तुम्ही आता मला बंधनामध्ये ठेवता. I hate you पप्पा, I hate you पप्पा, मी तुमचा तिरस्कार करते पप्पा, पप्पा मी तुमचा तिरस्कार करते पप्पा, तुम्ही आता मला आवडत नाही पप्पा, पप्पा मला तुम्ही आता आवडत नाही पप्पा.
पण आज शाळेमध्ये एक परिवर्तनाचं वादळ ऐकून आली पप्पा, आणि माझा हरवलेला बाप मला परत मिळाला पप्पा, म्हणून मिठी मारते पप्पा. माझा हरवलेला बाप मला परत मिळाला पप्पा, म्हणून मिठी मारते पप्पा. हे पोरांनो, आज पळत पळत घरी जायचं, हे आज पळत पळत घरी जायचं आणि आपल्या बापाला अगोदर कडकडून मिठी मारायची. हे आपल्या बापाला अगोदर कडकडून मिठी मारायची, कारण पोरांनो, बापाची किंमत त्या पोराला विचारा. हे ज्याचा बाप त्याला लहानपणी सोडून निघून गेलाय, हे बापाची किंमत त्या पोराला विचारा ज्याचा बाप त्याला लहानपणी सोडून निघून गेलाय. हे कधी तर एखाद्या अनाथ आश्रम मध्ये जा रे पोरांनो, हे कधीतरी एखाद्या अनाथ आश्रम मध्ये जा, ए कधीतरी एखाद्या अनाथ आश्रम मध्ये जा. हे हातामध्ये थाळी घेऊन ते पोरग भात खात बसलेलं असतं बघ, हातामध्ये थाळी घेऊन ते पोरग भात खात बसलेलं असतं. हे त्या पोराच्या कानामध्ये हळूच विचार, ए तुझ्या बापाचं नाव काय रे, ए तुझ्या बापाचं नाव काय? हातातली थाळी फेकून देत, हे तोंडातला भात काढून टाकत आणि ते पोरग म्हणत, मला बाप पण नाही आणि मला आई पण नाही, माझ्या आईनं मला कधी घास भरवला नाही, माझ्या बापानं कधी मला अंगा खांद्यावरती खेळवलं नाही. 2 दिवसाचा होतो इथं आलो, इथंच मोठा झालो, माझी आई कशी दिसत असेल मला माहिती नाही, माझा बाप कसा दिसत असेल मला माहिती नाही. रोज मला वाटतं कोणीतरी येईल आणि मला कडकडून मिठी मारेल.